माणूस खाल्ला त्या बाहेर खाल्ला माणूस. अरे बाबा, आमचा माणूस गिळून टाकला त्या रानभर माणूस खाल्ला त्यानं. अरे काहीच नाही भेटलं नाही आम्हाला. आमचा माणूस गेला. अरे बाबा, गोड बोलून का टाकला?
Jalgaon जिल्ह्यातील बिलवाडी गावात दोन कुटुंबामधील 10 वर्षापासूनचा जुना वाद पुन्हा भडकला, ज्यामुळे रविवारी दुपारी 1 वाजता घडलेल्या हिंसक झटापटीत एकाचा मृत्यू झाला आणि 11 जण जखमी झाले. या घटनेत 55 वर्षीय एकनाथ गोपाळ यांचा जागीच मृत्यू झाला असून एका महिलेची प्रकृती गंभीर आहे. मिळालेल्या माहितीनुसार बिलवाडी गावातील गोपाळ आणि पाटील कुटुंबामध्ये गेल्या 10 वर्षापासून पूर्ववैमनस्य आहे. शनिवारी रात्री पाटील कुटुंबातील काही तरुणांनी गोपाळ कुटुंबातील एका व्यक्तीची दुचाकी अडवल्याने तणाव निर्माण झाला होता. यावेळी स्थानिकांनी मध्यस्थी करीत वाद मिटवला. रविवारी दुपारच्या सुमारास एकनाथ गोपाळ व त्यांचे कुटुंबीय ग्रामपंचायतीच्या बांधकामाच्या ठिकाणी काम करीत असताना पाटील कुटुंबातील काही सदस्य त्या ठिकाणी आले. यानंतर दोन्ही गटामध्ये शाब्दिक वाद वाढला व त्याचे रूपांतर हिंसक हाणामारीत झाले. या हाणामारीत बांधकामाचे साहित्य, लाकडी दांडे व पावडी यांचा वापर करण्यात आला. या हाणामारीमध्ये एकनाथ गोपाळ यांचा मृत्यू झाला तर दोन्ही गटातील 11 जण जखमी झाले. जखमींमध्ये पाटील कुटुंबातील किरण पाटील, मीराबाई पाटील, ज्ञानेश्वर पाटील, दीपक पाटील, संगीता पाटील आणि गोपाळ कुटुंबातील जनाबाई गोपाळ, एकनाथ बिलाल गोपाळ, गणेश गोपाळ, भीमराव गोपाळ आणि कमलेश पाटील यांचा समावेश आहे. या घटनेनंतर गोपाळ कुटुंबीय नातेवाईकांनी संताप व्यक्त करीत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आणि जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. घटनेची माहिती कळताच MIDC पोलिसांसह उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, पोलीस निरीक्षक सागर शिंपी यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी RCPला देखील पाचारण केले. कोणती अनुचित घटना घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात करण्यात आला.
मिस्त्री काम आणि भाऊ संभा मिस्त्री यांनी मिस्त्रीचं काम घेतलेलं होतं आणि तो तिथे मिस्त्री काम करत होता बिलवाडीला आणि ते त्यांच्या घरासमोरच होतं. हा जो आला, जो रोहिदासचा मुलगा आहे, नाही बापूचा मुलगा आहे तो, तो आला आणि त्याच्या डायरेक्ट डोक्यात मागून पावडी टाकून दिली त्यांनी. आमच्या समाधान मिस्त्रीच्या डायरेक्ट डोक्यात पावडी टाकली. नंतर माझे काका तिथे बकऱ्या चारून घेऊन जात होते. माझे काका तिथे आले. माझे काका म्हणे, का रे तुम्ही का बरं मारताय त्याला? माझ्या काकाच्या बी डोक्यात आणि छातीत काड्या मारल्या त्यांनी. माझे काका जागेवर डेड झाले.
आणि बाकीचे भाऊ आले माझे, आम्ही नंतर आलो तर एका एकाच्या
ते समजावायला गेलो, समज सगळं झालं. मग आम्ही सगळे तिकडे तिकडे कामाला चाललं गेलो. मग त्यांनी काय केलं, आमचा एक मिस्त्री काम करतो, ते ग्रामपंचायतचं काम केलं होतं त्याने. ते ग्रामपंचायतचं काम करता करता एकाने गेला आणि त्याच्या डोक्यात पावडं टाकून दिलं. तो बी आता सिरियस आहे. आणि मोठ माझा लहाना भाऊ आहे एकनाथ निंबा गोपाळ म्हणून, तो नुसता सांगायला गेला की असं काय केलं, त्याला बी मारलं, तो मरून गेला साहेब. पण माझे 10-15 पेशंट एकदम सिरियस आहे.
कशावरून झालं नेमकं? कशावरून?
कशावरून काहीच नाही, हे मला आडवे व्हायचे ते. मग आम्ही काय म्हणलं, भाऊ तुझ्या मुलाला समजून दे, कशाला आडवा होतो, मला कार्य तुरे असं खूप करायचा. तो मी यांना सांगितलं, बाबा म्हणलं जाऊ द्या. मग हे संध्याकाळी जातावाला गेले, संध्याकाळी जिकडे तिकडे शांतता होऊन गेली. त्या मादर चोदांनी आम्हाला काय सगळ्यांनी कामाला जाऊ दिलं, कोणी कुठे गेलं. आणि मग यांनी असं केलं की मग त्या संभा मिस्त्री तिथे काम गेलं होतं, त्यांनी उधळलं, तुम्ही लागला ग्रामपंचायतचं काम आहे तिथे चालू आहे आता. ते ग्रामपंचायतचं काम करायला गेला तो, त्याने मागून आला आणि पावडा डोक्यात टाकून दिला. तर मग हे माझा भाऊ आला बकऱ्या घेऊन, तो पायाला गेला, बुवा आता कराय असं काय केलं, तर त्याला बी तसंच. ती बाई माझी लहानी भाऊजाई गेली, तिला बी तसंच.
किती लोकांना मारलं आता?
त्यांनी काय आमच्या 5 लोकांना मारलाय त्यांनी, पुरे भेजे बाहेर निघाले आमच्या माणसांचे. रोहिदास काशीनाथ गोपा पाटील.
वाद काय होता नेमकं जुना काही वाद?
वाद हेच ना, मी तुम्हाला काय सांगतो की मी काय उद्या दिवशी आकाश हा.
काय वाद होता नेमका? वाद काय?
वाद काहीच नाही साहेब, वाद बीत काहीच नाही होता. मी तिकडे जात असताना मला ते आडवे झाले रस्त्यावर. रस्त्यावर आडवे होऊन तो लहान मुलगा होता असा शाळेचा मुलगा, तुम्हाला म्हणायचा का रे म्हणे मला पाहून थुकला का म्हणे. तू म्हटलं माझे ते आणली भाऊ, तुझं आणि माझं काय भानगड आहे? मी त्याला असं बोललो, तो म्हणे "हे, काय भानगड आहे?" मग पुढे मी फटफटी नेली की मला पुढे आडवा करायचा. मग हे माझे संध्याकाळी लोक आले माझे घरचे समजा, कारण म्हणे बा तू का म्हणजे सांगणार नाही, म्हणजे जाऊ दे रे, हे किरकोळ भानगड आहे. मग आम्ही संध्याकाळी त्याला जथवायला गेलो, आमचं सगळं शांतता होऊन गेले. आम्ही जिकडे तिकडे सकाळी कामाला चालला गेलो. त्यांनी सकाळी कामाला जाताना या आमचा एक मिस्त्री काम करताना बोरायला डोक्यात पावडी टाकून दिली त्यांनी.
त्यांनीच?
हा.
त्यांनी तुम्हाला अडवलं त्यांनी.
हा, त्याच मुलाने, त्याच्या मोठ्या भावाच्या मुलाने. एकनाथ निंबा गोपाळा महेश झाला.
किती वर्ष वय आहे त्याचं?
त्याची इन 30 आपला 45 45 45 60.
राहायला कुठे होते ते?
बिलवाडी.
बिलवाडीला झाले काय?
हा, बिलवाडीला झालं. रोहित आम्हाला समजलं नाही साहेब, मला काहीच माहित नव्हतं ते, काहीच मी काहीच केलं नाही होतं त्याचं. न्याय आला मागून आणि मला दोनदा त्यांनी गाडी आडवी केली. मी त्याला म्हटलं, का रे बा, आपली काही भानगड नाही, आम्ही आयरनमध्ये बोलतो, कारण म्हणतो बा, आपली काही भानगड नाही, तू कसाल्या मला आडावी राय ना. तो म्हणे चापरे चापरे असं करायचं. मला काही आमची मागणी, आमचा जसा गेला तसा त्याचा बी एक जायला पाहिजे, अशी आमची मागणी आता. हा, समजले का? त्यांना जलमठेप व्हायला पाहिजे. माझं नाव रामदास निंबा गोपाळ, मी राहतो बिलवाडीला.
तुमचे भाऊ आहे का ते?
हा, माझा लहान भाऊ येतो.